अजितदादा पवार यांच्या निधनामुळे विसरवाडी शोककळा, बाजारपेठा बंद ठेवून श्रद्धांजली. विसरवाडी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे विमान अपघातात निधन झाल्याच्या वृत्ताने नवापूर तालुक्यासह विसरवाडी परिसरात शोककळा पसरली आहे. या घटनेच्या निषेधार्थ शुक्रवारी विसरवाडीतील बाजारपेठ सकाळी अकरा वाजेपर्यंत कडकडीत बंद ठेवण्यात आली होती. विसरवाडी ग्रामपंचायत पटांगणात आयोजित श्रद्धांजली सभेत बाजार समितीचे चेअरमन बकाराम दादा गावित, उपसरपंच आशिष अग्रवाल, दीपक भाऊ सेंदाणे, दीपेश गावित आणि ग्राम विस्तार अधिकारी सोनवणे साहेब यांच्यासह ग्रामस्थांनी दिवंगत नेत्याच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण केला. यावेळी दोन मिनिटे स्तब्धता पाळून भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात आली. या शोकसभेला व्यापारी, शिक्षक, महिला आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. अजितदादांच्या अकाली जाण्याने राज्याच्या राजकारणात मोठी पोकळी निर्माण झाल्याची भावना यावेळी व्यक्त करण्यात आली. ब्युरो रिपोर्ट, विसरवाडी, प्रतिनिधी गणेश सोनवणे.